राज्यातील आगामी होऊ घातलेल्या सर्व नगरपालिका, महानगरपालिका व जिल्हा परिषदेच्या निवडणुका या महायुती म्हणूनच लढू, परंतु जेथे तिढा आहे त्या ठिकाणी स्थानिक नेत्यांच्या निर्णयानुसार मैत्रीपूर्ण लढतनुसार निवडणुका लढू, असे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी आज नंदुरबार येथे सांगितले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या अध्यक्षतेखाली नंदुरबार येथे कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. यावेळी राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, भाजपाचे महामंत्री विजय चौधरी, जिल्हाध्यक्ष निलेश माळी, ज्येष्ठ नेते सुहास नटावदकर, मकरंद पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना महाजन म्हणाले की राज्यात महानगरपालिका, नगरपालिका व जिल्हा परिषदेवर महायुतीची सत्ता येईल. आता नगरपालिकेचे निवडणुका घोषित झाल्या असून 288 नगरपालिकापैकी एक तृतीयांश अर्थात 200 नगरपालिकेवर महायुतीचा झेंडा फडकेल. महायुतीचे कार्यकर्ते कामाला लागले असून या निवडणुकीत विरोधी पक्ष सापडणार देखील नाही, असे गिरीश महाजन म्हणाले. यावेळी मोठ्या संख्येने भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी व इच्छुक उमेदवार उपस्थित होते. सुनील माळी, Shri news, Nandurbar.
भूमिका हीच आहे की शक्यतो महायुतीमध्ये लढायचं आणि ज्या ठिकाणी काही ठिकाणी जर होतच नसेल, खूप टोकाची भूमिका असेल तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत त्या ठिकाणी करू. थर्डपेक्षा जास्त विजय आमचा या ठिकाणी महायुतीचा होईल, 2/3पेक्षा, म्हणजे 288 मी तुम्हाला अगदी दाव्याने सांगेल की आम्ही 200पर्यंत आम्ही या ठिकाणी जे आता नगरपालिका आहेत, नगरपरिषद आहेत, यामध्ये त्या ठिकाणी जाऊ. अगदी म्हणजे विरोधी पक्ष सापडणार नाही अशी परिस्थिती आहे. पण आता आमचा कार्यकर्ता सगळा तयारीला लागलेला आहे, अतिशय तयार आहे. लोकसुद्धा, जनतासुद्धा आमच्या पार्ट्यात आता मतं टाकायला तयार आहे आणि लोकांनी वर्षभरातला दिवाळीचा काळ बघितलेला आहे, मागच्या वेळेला आमचं युतीचं काम बघितलेलं आहे, महायुती सरकार त्यांनी बघितलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आमचे नेते माननीय मोदीजी यांच्यावर लोकांचा विश्वास.